शरदांना काय तुमची भूमिका, काय पटते सगळं?
वाणी साहेब, जय महाराष्ट्र. सर्व पत्रकारांना जय महाराष्ट्र. जुन्नर तालुक्यात विधानसभेचं तिकीट शिवसेनेला यावं याचं कारण असं आहे की गेले चाळीस वर्षे आम्ही सैनिक म्हणून काम करत असताना आज उपजिल्हा प्रमुख या पदावर काम करत आहेत. माऊली शेठ खंडागळे हे तालुका प्रमुख आहेत. बाबा शेठ आमच्याबरोबरीनं नगरपालिकेपासून तर सर्व याच्यामध्ये आमच्याबरोबर काम करतायत. आमदार बाळासाहेब दांगट दोन वेळेला या तालुक्याचे आमदार झाले. पंचायत समितीचे सभापती हे शिवसेनेचे होते. जिल्हा परिषदेच्या सर्वात जा जास्त जागा ह्या शिवसेनेने निवडून आणल्या आणि आतापर्यंतचा इतिहास आहे नगरपालिकेचा नगराध्यक्ष हा सुद्धा शिवसेनेचा होता आणि आजही आहे. आणि आताही आमचं जे सत्तर टक्के वोटिंग आहे हे सेनेचं जागेवरती आहे. जरी आमच्यातले नेते इकडे तिकडे गेले असतील तर हा आत्मविश्वास आम्ही कार्यकर्त्यांना आज ठामपणे आम्ही सांगू शकतो की हे जर मशालीला तिकीट आलं, समजा उद्या बाळासाहेब दांगटांना जाईल, आमचे आदरणीय माऊली शेठ खंडागळ्यांना जाईल. आता माऊली शेठ खंडागळे सुद्धा चांगल्या प्रकारचं वेगवान काम या ठिकाणी आहे आणि माझ्यासारखा कार्यकर्ता सुद्धा या ठिकाणी अपेक्षित होता, परंतु तिकीट मशालीला आलं तर आम्ही सर्व एक होऊन काम ह्या मशालीचं करणार आहोत. कारण इथून मागचा इतिहास का शिवसेनेने बांधलेला हा जुन्नर तालुका हा अजूनही पेंढी पॅक आहे. ज्यांना आम्ही आमच्याकडं आले, निवडून गेले आणि तरी आम्ही शिवसैनिकांनी तिरस्कार या कार्यकर्त्यांचा केलेला नाही आहे की आम्हाला सोडून गेले, परंतु आम्ही आज ठामपणे अजितदादांनी सांगितल्याप्रमाणे ठामपणे शिवसेनेत उद्धव बाळासाहेब ठाकरे या संघटनेला आम्ही बांधील आहोत आणि आजही आम्ही मातोश्रीवरून आदेशाचीच वाट पाहत आहोत. जर आदेश कधी येतोय आणि उद्या जरी इकडं सिग्नल आला ग्रीन तरी आमचे कार्यकर्त्यांचं कान वर आहेत. त्यांचं म्हणणं एकच आहे की ह्या वेळेची विधानसभा ही शिवसेनेच्या माध्यमामधून मशालीला हे तिकीट मिळावं. आम्ही शंभर टक्के एक आमदार उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला नक्कीच या तालुक्यातून मिळवून देऊ अशा प्रकारची ठाम भूमिका आमच्या कार्यकर्त्यांची आहे. आत्तापर्यंत हा इतिहास पाहिला की डॉक्टर अमोलदादा कोल्हे हे तुतारी ही निशाणी घेऊन उभे राहिले. आम्हाला आदेश आला सर्वांनी एकोप्याने काम करायचं महाविकास आघाडीचं. आम्ही सर्वांनी कुठल्याही प्रकारची कामात कुचराई न करता स्वतःच्या गाड्या स्वतःचा पैसा लावून आम्ही सर्व कार्यकर्ते, भास्कर शेठ गाडगे असतील, माऊली शेठ खंडागळे, मोहन शेठ आहेत, या ठिकाणी पारखे साहेब आहेत, बाबा आहेत, आमचे दाजी आहेत, हे सर्व कार्यकर्त्यांनी आम्हाला काही द्याल का, काही भेटल का ही अपेक्षा न धरता शिवसेना पक्षाने फक्त खासदार निवडून आणायचा आणि उद्याची आमदारकी ही शिवसेनेकडे घ्यायची याच्या जोमाने काम या शिवसेना पक्षाने केलं. आणि आजही आम्हाला अजूनपर्यंत अजूनपर्यंत आम्हाला आत्म आत्मविश्वास आहे की उद्धव साहेब मातोश्रीहून आदेश आम्हाला येईल का ह्या ठिकाणी मशाल ह्या निशाणीवर जो आम्ही एक्स वाय झेड जो उमेदवार देईल, समजा उद्या माऊली शेठची जरी निवड झाली तरी त्याच्यात कोणी मागं हरणार नाही. आमदार बाळासाहेब दांगट यांना जरी उमेदवारी दिली तरी मागं हटणार नाही. माझ्यासारखा कार्यकर्ता किंवा एखाद्या आमच्या शाखा प्रमुखाला ताकद दिली तरी हे सर्व कार्यकर्ते जोमाने लढणारे आहेत. त्यातल्या त्यात आज पाहिलं तर माऊली शेठ खंडागळे यांचं काम उजवं आहे आणि परखडपणे आहे आणि परखडपणे काम करणाऱ्या व्यक्तिमत्वाला जरी आज सिग्नल आला, मी म्हणतो यांनी पार शेवटच्या क्षणाला जरी आला पारखे साहेब तर आपण कुठेही कमी पडणार नाही, शिवसैनिक हटणार नाही. ही निवडणूक आम्ही लढून दाखवू आणि शिवसेनेचा हा आमदार आम्ही खऱ्या अर्थाने शिवनेरीचा आमदार म्हणू. या शिवनेरीचा आमदार की अनेक निवडणुका झाल्या, अनेक संकटामधून आम्ही जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, आमचे कार्यकर्ते दुबळे आहेत पण मनाने खूप श्रीमंत आहेत. आणि दुबळे कार्यकर्ते जे करून घडून आणतात, करून आणतायत, ते श्रीमंत माणसं असतील ते कुठंतरी ए सी फॅन खाली बसतात, पण आमचे कार्यकर्ते हे लढवय्ये आहेत, ऊन वारा याची तमन्ना न करणारे आहेत. फक्त आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न साकार करायचंय आणि एक आमदार उद्या ह्या शिवनेरीचा आमदार म्हणून त्या ठिकाणी जाणार आहे. हे सर्व तालुक्याला आज ज्ञात आहे की तुम्ही एक्स वाय झेड फक्त तुम्ही आमच्या मशालीला निशाणी मशालीसाठी तिकीट येऊ द्या आणि ही मशाल ह्या तालुक्यात पेटल्याशिवाय ही पेटती मशाल शिवनेरीच्या किल्ल्यावरून आम्ही मातोश्रीपर्यंत वाजत नेऊ, पण तिकीट आमच्याकडे येऊ द्या, ही माफक अपेक्षा आहे. आणि म्हणून आजची ही पत्रकार परिषद ही प्रत्येक कार्यक्रमाचा पैशी बोलला असेल, कारण प्रत्येकाला तळतळ.
बाळासाहेब दांगट आज इथं उपस्थित नाहीत, त्यांची ॲबसेंटी जाणवते.
हा उमरसगावची यात्रा यात्रा उत्सव आणि बाळासाहेब दांगट दर दिवस बारा एक एक दोन दोन वाजता आहेत आणि आज काही कारमा कार्यक्रमानिमित्त साहेब मी दोन दसकऱ्या केल्या आणि साहेब सुद्धा आणे नाळवणे या ठिकाणी दसकरेला जाऊन पुढे जाणार होते, परंतु साहेबांनी सांगितलं का वेळ आता हे सगळं टायमिंगवरूनच चावी चालू होती, मी वेळेत पोचू शकणार नाही, तर माऊली दादा आहेत, तुम्ही आहे, सर्व शिवसैनिक आहेत, तुम्ही जो निर्णय घेईन तो दांगट साहेबांना मान्य आहे आणि त्यांच्या यानुसार आपण काय सर्वजण जो निर्णय घेऊ त्यांचाही निर्णय हाच आहे, त्यांचंही म्हणणं तेच आहे, माऊलीचंही म्हणणं तेच आहे, सर्व कार्यकर्त्यांचं म्हणणं तेच आहे की आम्हाला आदेश मशालीचा यावा आणि त्या मशालीच्या आदेशानुसार उद्याचं काम, उद्याचा आमदार ठरवणारे नेते कार्यकर्ते हे तुमच्या आजूबाजूलाच बसलेले आहेत आणि हेच उद्या निर्णयदायक काम करणार आहेत. कुठल्याही गोष्टीची अपेक्षा किंवा मोठेपणाची अपेक्षा आमच्यामध्ये नाही आहेत. आम्हाला फक्त एवढंच अपेक्षित आहे की उद्धव साहेबांनी हा सिग्नल या ठिकाणी द्यावा. आमच्या उंब्रज गावचे आमचे आदरणीय बाजीराव शेठ दांगट यांना सुद्धा आम्ही फोनवरून संपर्क साधलेला आहे की बाजीराव शेठ दांगटांना हे साकडं घातलेलं आहे की ह्या उद्धव साहेबांनी ज्यापर्यंत आपल्या देवाला नवस केला की शंभूनारायणाला मावळात जाऊन आपण कुकडेश्वराला की ह्या आमदार झाल्याशिवाय मी या ठिकाणी हेलिकॉप्टरने पुन्हा दर्शनाला येईल, आणि तेच स्वप्न आमच्या कार्यकर्त्यांचं आहे की उद्धव साहेब पुन्हा या ठिकाणी कुकडेश्वराच्या दर्शनाला यायचं असेल तर तिकीट हे मशालीला द्यावं, निवडून आमदार आम्ही तुमच्या ताब्यात देतो आणि तुम्ही या ठिकाणी दर्शनाला यावं अशी आमची माफक अपेक्षा आहे. आणि त्यांचं स्वप्न आम्ही शंभर टक्के वाणी साहेब हे खरं करून दाखवू. हा नवरात्र उत्सव आहे आणि ह्या नवरात्र उत्सवात आमची ह्या मीटिंगमध्ये, या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सर्वजण तुम्हाला हा शब्द देतोय आणि हे शब्द आम्ही दिलेले तुम्ही मातोश्रीपर्यंत कसे पोहोचवायचे पोहोचवा.
तुम्ही एक निष्ठावंत शिवसैनिक आहेत, हाडाची काढ करून तालुक्यामध्ये शिवसेना वाढली, लोकसभेला तुम्ही रक्ताचं पाणी करून अमोल कोल्हे यांना विजयी केलं असं तुम्ही म्हणताय. आता मात्र विधानसभेला महाविकास आघाडीचा एक घटक पक्ष वेगळ्या पद्धतीनं डावपेच सुरू आहेत, हे तुम्हाला कळत नाही असं नाही. तुम्ही तुमची भूमिका सावध व्यक्त करताय. जर काही दगाफटका झाला तर भूमिका काय राहील?
दगा फटका झाला तरी आम्ही मातोश्रीलाच पकडणार आहे, त्यांनाच पकडणार, आदेश देणार आम्हाला तेच आहेत. आदेशावर शिवसेना चालती, आदेशावर हा पक्ष चालतो, आम्ही वेगळं काही डोक्यात गणित घेत नाही. परंतु आज शिवसैनिकांची भूमिका तुम्ही ऐकलेली आहे. शिवसैनिक एका दृष्टिकोनातून म्हणतोय आम्हाला जर तिकीट आले नाही तर आम्ही अपक्ष सुद्धा लढायची तयारी कशाच्या जोरावर देतो आहोत का आमच्याबरोबर आमचा संच, आमचे सत्तर टक्के वोटिंग हे आजही ठामपणे या ठिकाणी बांधील आहे.
शिवसैनिकांचा जो आक्रोश आहे त्याच्या आक्रोशाला तुमचा पाठिंबा असेल का?
आक्रोश आहे तो आक्रोश जर त्यांना शांत करायचं असेल तर त्यांनी मशालीला तिकीट द्यावं. मशालीचा आमदार देण्याची ताकद आमच्यात आहे आणि आमच्याकडून जर नाही झालं तर आमचं काम धरावं. आम्ही तुम्हाला आमदार देऊच, शंभर टक्के देऊ, त्यात वादच नाही. कारण तसं काम मी तुम्हाला मग सांगितल्याप्रमाणे जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, या तालुक्याची नगरपालिका असेल, ह्या गावागावातील आमदार जर जास्त प्रमाणातले आमदार असेल तर ते शिवसेना पक्षाचे आहेत. आज बाजार समितीवरून तुमच्या ध्यानात आले असेल, आमचे आदरणीय भास्कर शेठ यांचं काम, माऊली शेठ खंडागळे यांचं काम बाजार समिती निवडून आणली आणि अशा प्रकारे संजय साहेबांच्या म्हणजे बरोबरीनं या बाजार समितीचं मतदान आमच्या नेत्यांनी घेतलेलं आहे. म्हणजे आमच्यात कमी काय आहे, आम्ही त्यांच्या बरोबरीने चालणारे आहोत. आणि म्हणून उद्याचे दगे फटके काय असतात किंवा काय होणार आहे त्याच्यापेक्षा आमचा शिवसैनिक हा जोमाने चालणार आहे. आम्ही निव्वळ बोलत नाही पण आम्ही करून दाखवतो. म्हणून आम्हाला मशालीला या विधानसभेचे तिकीट ह्या वर्षाचं मिळावं अशी आमची माफक अपेक्षा आहे.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून जर काँग्रेस या घटक पक्षाला पंजाच्या चिन्हावर जर उमेदवारी दिली तर तुम्ही त्यांचे घटक सहकारी म्हणून, साथीदार म्हणून तुमची भूमिका काय राहील?
आम्ही तर आता लोकसभेला त्यांच्या बरोबरीनं काम केलेलं आहे आणि विधानसभेला सुद्धा जे आमचे पहिले संकेत होते का जर लोकसभेला खासदार आपण तुतारी तुम्हाला निवडून दिलेला आहे, मग विधानसभेला आमचा थोडा तरी विचार करावा आणि ह्याच विचाराने सगळ्यांनी पुन्हा या हातात हात घालून काम करावं. जर आमच्याकडे तिकीट आलं तर तुम्ही आमचं काम करा, तुमच्याकडे तिकीट दिलं तर आमचं काम करू, पण आम्हाला माफक अपेक्षा आहे ना, आम्हा मशालीला द्या एवढ्या वेळेस मागणी आहे आणि ती पूर्ण झाली पाहिजे.
म्हणजे मागणी आहे, नाही मागणी दिली नाही दिली तर विकास आघाडीचं काम करणार,
आम्हाला खात्रीच आहे, आम्हाला
खात्रीच आम्हाला
अच्छा, खात्रीच आहे.
आम्हाला मशालीलाच मिळणार याची खात्री आहे आम्हाला.
आम्हाला खात्री आहे.
मग आता नेमकं तुम्हाला काय सांगायचं, खात्री जर होती आहे तर मग
आहे त्याच्या त्याच्यासाठी तुम्हाला सांगायचं की बा आम्हाला खात्री आहे.
वाणी
आणि जर दागा फटका झाला तुम्ही म्हणता तसं, तर मग मात्र शिवसैनिक पेटल आणि मग काहीतरी गडबड होईल.
बरं का साहेब, विषय असा आहे का ज्यावेळेस खासदारकीचं इलेक्शन होतं त्यावेळेस अमोल कोल्हे साहेबांनी या गोष्टीवरती की शिवसैनिक जर पेटला तर तो कोणाच्या बापाला ऐकत नाही, तसाच शिवसैनिक जर दगा फटका झाला, हा शिवसैनिक जर पेटला तर कोणाच्याच बापाला ऐकणार नाही. आणि एकशे एक टक्का आमचा शिवसेनेला मानणारा आणि मशालीला मानणाराच उमेदवार या तालुक्यात विजय होईल आणि तो आणायची जबाबदारी आमच्या शिवसैनिकांची राहणार.
तुम्ही म्हणताय तसं तुम्ही म्हणताय तसं दागा फटका जर झाला,
बाबा विद्यमान आमदार, हां बोला. नाही नाही आम्ही नाही, तुम्हाला विश्वास असेल तर आम्ही कशाला आम्ही संशय व्यक्त करू?
जुन्नर तालुक्यातली शिवसेना
तुम्हाला जर खात्री आहे
जुन्नर तालुक्यातली शिवसेना आहे एकत्र एखादी मिटिंग घेऊन त्या मिटिंगमध्ये नक्कीच अशा प्रकारचा ठराव करतील की आपल्याला काय करायचं आहे, आणि त्यावेळेला जो जो ठराव होईल तो ठराव सगळं शिवसैनिकांना मान्य असेल.
मग आता महाविकास आघाडीच्या नेत्यांना घाबरवायचा प्रयत्न,
नाही, घाबरायचा प्रयत्नच नाही.
घाबरवायचा भोकाडी करायचा प्रयत्न
नाही, पण तसं पाहिलं तर वाणी साहेब, शिरूर मतदारसंघामध्ये जुन्नर तालुका हा शिवसेनेला बांधलेला आहे आणि हा शिरूर तालुक्यामधील जुन्नर तालुका म्हणजे हा बालेकिल्ला आहे. मग तुम्ही जर ह्या बालेकिल्ला ढसळायचं काम कोण करतं हे तुम्ही बघा. आम्ही आज सर्वजण जागेवरती आहोत. एकोप्याने बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे एकोप्याने आम्ही काम करणार आहोत, कारण आम्ही शिवसेनेचे मावळे आहोत. आम्ही पदाला हपापलेलं नाही आहेत, परंतु आम्हाला एक माफकच अपेक्षा आहे का ह्या वेळेचं तिकीट हे मशालीला मिळावं आणि मशालीच्या माध्यमामधून ही सर्व मंडळी एकोप्याने काम करतील आणि छत्रपतीचं जन्मतास जन्मस्थान असलेला शिवनेरी किल्ल्याची साक्षी देऊन सांगतो, या शिवनेरीचा आमदार हे शिवसैनिक आमदार निवडून आणल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाहीत, याची आम्ही आज ग्वाही सर्वांच्या वतीने या ठिकाणी देतो. काही बरोबर आहे ना? आणि अशा प्रकारे आणि तुमच्यासारख्याने आवाज आमचा मातोश्रीपर्यंत पोहोचवावा. आम्ही सुद्धा आवाज पोहोचवतोय, पण या आवाजात तुम्ही सुद्धा पत्रकार म्हणून सामील व्हा. तुम्हाला या तालुक्याची मान्य माहीत आहे, शिवसेना पक्ष कसा आहे, काय करतो आहे आणि शिवसेना कधीही विकली गेलेली नाहीये आणि म्हणून शिवसैनिक हा ठामपणे जागेवर आहे. आम्ही फक्त आता वाट पाहत आहोत ती आदेशाची. आदेश आल्यानंतर ही लढाई नियमाने चालू होईल आणि यामध्ये शिवनेरीचा आमदार हा विधानसभेमध्ये बसल्याशिवाय राहणार नाही. उद्या माऊलीला जरी तिकीट दिलं तर आम्ही सर्वजण त्यांच्या बरोबरीनं, आम्हाला यात दुमत कोणतंच नाही.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.